Maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांनी ब्लॅकमेल करून अनैसर्गिक कृत्य बलात्कार केल्याप्रकरणी एका महिलेने मुंबई पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे. यामध्ये मुंडे यांनी स्वतः आपल्या फेसबुक अकाउंटवर कबूल सुद्धा केले की त्या महिलेसोबत 2003 या वर्षापासून सहमतीने आपण सोबत राहत आहोत. सर्व माहिती त्यांच्या पत्नी व इतरत्र कुटुंबियांना सुद्धा माहिती आहे. त्या महिलेपासून एक मुलगा व एक मुलगी सुद्धा धनंजय मुंडे यांना आहे. ती त्यांची मुले ही सोबतच राहतात. मात्र अशी घटना सामाजिक न्याय विभाग ज्या मंत्र्यांकडे आहे त्यांना अशोभनीय आहे. अशाने समाजावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. या वस्तुस्थितीचे गांभीर्य ओळखून समाज कल्याण राज्यमंत्री धनंजय मुंडे यांचा राज्य सरकारने त्वरित राजीनामा घ्यावा या मागणीकरिता भाजपा शहर ग्रामीण महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांना निवेदन देण्यात आलं. मुंडे यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करून फलक दाखवून त्यांचा निषेध सुद्धा यावेळी करण्यात आला. निवेदन देतेवेळी भाजपा ग्रामीण अध्यक्षा अर्चना पखान, शहर भाजपा अध्यक्षा लता देशमुख, सुरेखा लुंगारे, सुचिता बिरे, संध्या टिकले यांचेसह अनेक नगरसेविका व पदाधिकारी उपस्थित होत्या.
सामाजिक न्यायमंत्री धनंजयजी मुंडे यांच्यावर बलात्काराचा आरोप, तर त्याचप्रमाणे त्यांनी जो खुलासा दिलेला आहे हे गेल्या 4-5 दिवसापासून फेसबुक, ट्विटरच्या माध्यमातून हा संपूर्ण मेसेज व्हायरल होत आहे. ही अतिशय धक्कादायक आणि निंदनीय अशी बाब आहे. खरं पाहिलं तर रेणुका शर्मा आणि करुणा शर्मा हे दोन वेगवेगळे विषय आहे. रेणुका शर्मा हिने धनंजय मुंडे यांनी माझ्यावर बलात्कार केला, जोर जबरदस्ती केली, या संदर्भात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली आहे, त्याची चौकशी होणारच आहे. परंतु करुणा शर्मा ही जी व्यक्ती आहे, ह्या करुणा शर्माबरोबर धनंजय मुंडे सांगतात की गेल्या 15 ते 20 वर्षापासून 2003 पासून आमचे परस्पर सहमतीने आमचे दोघांचे संबंध आहे. या संबंधातून मला दोन अपत्य झालेली आहे आणि ह्या दोन्ही अपत्याला मी माझं नाव दिलेलं आहे, दाखल्यावर सुद्धा माझं नाव आहे, सगळ्या कागदपत्रांवर माझं नाव आहे. त्याचप्रमाणे तिला राहण्यासाठी घरसुद्धा दिलेलं आहे, त्याचप्रमाणे LIC सुद्धा काढून दिलेली आहे. आणि ही संपूर्ण बाब माझी पत्नी, माझे कुटुंबीय, माझे नातेवाईक आणि माझे सगळे कार्यकर्ते यांना माहीत आहे. खरोखर हा खुलासा म्हणजे नीतिमत्ता धनंजय मुंडेंनी वेशीला टांगलेली आहे असं दिसतं. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे करुणा शर्मा हिच्यासोबत विवाहबाह्य संबंध ठेवणं हा कायद्यानं गुन्हा आहे, समाज याला मान्यता देत नाही. दुसरं म्हणजे हिंदू विवाह कायद्यानुसार द्विभार्या हे पद्धत आपल्या इथे मान्यता नाही, हा एक प्रकारचा गुन्हा आहे. आणि जेव्हा धनंजय मुंडे आमदारकीच्या इलेक्शनला उभे राहिले तेव्हा निवडणूक अधिकाऱ्यासमोर ॲफिडेव्हिटमध्ये जी कौटुंबिक आणि वैयक्तिक जी माहिती द्यायची होती ती सपशेल त्यांनी खोटी दिलेली आहे, हाही एक गुन्हा आहे. त्याचप्रमाणे रेणू शर्मा हिच्यावर जेव्हा बलात्कार झाला, अन्याय झाला तेव्हा नेहमीप्रमाणे ज्या महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या ज्या नेत्या सो कॉल्ड, जसं नीलमताई गोऱ्हे असो किंवा या सुप्रियाताई सुळे असो, ह्या महिलेची चौकशी करतात, त्यांच्याकडे जातात, भेटतात किंवा एखादं ट्विट करतात. परंतु आज ह्या महाराष्ट्रातल्या नेत्या संपूर्ण गायब झाल्या आहे की काय, कुठेही त्या महिला दिसत नाही आहे. तेव्हा आम्ही आज या महिला मोर्चाच्या वतीनं धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा नैतिकतेच्या जबाबदारीवर. त्याचप्रमाणे जर त्यांनी राजीनामा, मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, जर त्यांनी राजीनामा दिला नाही तर आम्ही याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडू असं आम्ही महिला मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी जाहीरपणे सांगतो.
धनंजय मुंडे हे जे आरोपी आहे यांच्या विरोधात आम्ही इथे तीव्र असा निषेध व्यक्त करत आहे महिला मोर्चाच्या वतीने. धनंजय मुंडेंनी जेव्हा निवडणुकीचा फॉर्म भरला त्यावेळेस हे कृत्य त्यांनी का लपवून ठेवलं हा प्रश्न आमच्या महिलांच्या वतीने आम्ही त्यांना करतो आहे की त्यांना 2 अपत्य त्यांचे होते आणि नंतर 3 अपत्य आहे. ही खोटी त्यांनी बातमी माहिती निवडणूक आयोगापासून सुद्धा लपवून ठेवलं आणि त्यांनी निवडणूक आयोगाचा खोटेपणांचा हे केला नाही तर जनतेला सुद्धा त्यांनी फसवणूक केलेली आहे.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.